नमस्कार मित्रांनो, मी नितीन गळवे. लॉ सीईटी 2024साठी आपण सामान्य ज्ञान हा टॉपिक बघतोय. या टॉपिकमधील आपण MCQ part 7 बघतोय. ठीक आहे. त्याचबरोबर बघा, आपण मॉक टेस्ट विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड करतोय, तर त्या मॉक टेस्ट 299 रुपयाचे आहेत, पण ते आपण विद्यार्थ्यांना 100 रुपयामध्ये देतोय. ज्या विद्यार्थ्यांना या मॉक टेस्ट हव्या आहेत तर त्या विद्यार्थ्यांनी खाली जो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवर संपर्क करा आणि मॉक टेस्ट तुम्ही मागवू शकता. ठीक आहे. बघा पहिला क्वेश्चन, बारडोलीचा सत्याग्रह डॅश डॅश यांच्या नेतृत्वाखाली केला गेला. तर सरदार वल्लभभाई पटेल यांच्या नेतृत्वाखाली बारडोलीचा सत्याग्रह हा केला गेलेला आहे. ठीक आहे. ICS परीक्षामध्ये निवड झालेले पहिले अधिकारी डॅश डॅश हे होते. सत्येंद्रनाथ टागोर हे पहिले अधिकारी होते. ICS म्हणजे आता जशा पद्धतीने IAS परीक्षा होती ना, तशा पद्धतीची त्यावेळेस ICS ही परीक्षा होती. आणि सत्येंद्रनाथ टागोर हे रवींद्रनाथ टागोर ज्यांनी जनगणमन हे लिहिलं तर त्यांचे बंधू होते. ठीक आहे. मानवाने सर्वप्रथम कोणत्या धातूचा वापर केला? तर मानवाने सर्वप्रथम तांबे या धातूचा वापर केलेला आहे. कोणाला आशियाचा प्रकाश म्हटले जाते? गौतम बुद्धांना आशियाचा प्रकाश म्हटले जाते. रुद्रदामन कोण होता? तर बघा खाली पर्याय आहेत कुशाण शासक, सातवाहन शासक, वाकाटक शासक, शक शासक. तर याचं उत्तर आहे शक शासक. छत्रपती शाहू आणि छत्रपती संभाजी यांच्यात डॅश डॅश हा तह झाला. तर वारणेचा तह झाला. कोल्हापूरची गादी आणि साताऱ्याची गादी त्यावेळेस अलग अलग झाल्या. ठीक आहे, वारणेचा तह. त्यानंतर अस्पृश्यांची कैफियत हा ग्रंथ कोणी लिहिला? तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी हा ग्रंथ लिहिलेला आहे. ठीक आहे. स्वातंत्र्यानंतर भारताने जगातील इतर देशासंबंधी डॅश डॅश धोरण स्वीकारले. उदासीनतेचे, अलिप्तवादाचे, वसाहतवादाचे, वरीलपैकी नाही, तर अलिप्तवादाचे. ठीक आहे. करडी क्रांती कशा संदर्भात आहे? खतांबाबत, मसाल्यांबाबत, शिंपल्यांबाबत, अंड्याबाबत. खतांबाबत. राष्ट्रीय सांख्यिकी दिन कोणाच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो? CD Deshmukh, PC Mahabalnis, Dhananjay Gadgil, RC Mehta. तर या प्रश्नाचं उत्तर आहे PC Mahabalnis. समलिंगी समुदायाला आरक्षण देणारे डॅश डॅश हे देशातील पहिले राज्य ठरले आहे. तर बघा, कर्नाटक हे देशातील पहिले राज्य ठरले आहे समलिंगी समुदायाला आरक्षण देणारे.
गुड गव्हर्नन्स रेग्युलेशनला मान्यता देणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर गुड गव्हर्नन्स रेग्युलेशनला महाराष्ट्र या देशाने पहिल्यांदा मान्यता दिलेले आहे. महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य आहे. थ्रू the broken glass हे कोणत्या व्यक्तीचे आत्मचरित्र आहे? TN Seshan यांचे थ्रू the broken glass हे आत्मचरित्र आहे. नंद बाबा दूध मिशन कोणत्या राज्याने सुरू केली? तर UP, Uttar Pradesh या राज्याने सुरू केली. भारतात उभारले जाणारे जगातील सर्वात मोठे संग्रहालय कोणत्या नावाने ओळखले जाणार आहे? युग युगीन भारत, युग युगीन भारत. त्यानंतर बघा, भारतातील पहिली आंतरराष्ट्रीय क्रूज सेवा नुकतीच भारताने कोणत्या देशासोबत सुरू केली? श्रीलंका या देशाबरोबर. ठीक आहे. त्यानंतर बघा, फेमिना मिस इंडिया 2023चे विजेतेपद कोणी पटकावले? नंदिनी गुप्ता यांनी हे फेमिना मिस इंडिया 2023चे विजेतेपद पटकावले. जागतिक अन्न सुरक्षा दिन 2023ची थीम कोणती? Food standards save lives. जागतिक अन्न सुरक्षा दिन कधी साजरा केला जातो? 7 जूनला साजरा केला जातो बघा. My life as a comrade या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? के. के. शैलजा यांचं हे बुक आहे, my life as a comrade. भारतातील पहिल्या कामगार संघटनेचे संस्थापक डॅश डॅश हे होते. नारायण मेघोजी लोखंडे हे भारतातील पहिल्या कामगार संघटनेचे संस्थापक होते. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले मुस्लिम अध्यक्ष डॅश डॅश हे होते. बदरुद्दीन तय्यबजी. ठीक आहे, हे पहिले मुस्लिम अध्यक्ष होते. गौतम बुद्धाने आपला पहिला उपदेश कोणत्या ठिकाणी दिला, कोठे दिला? सारनाथ या ठिकाणी. आणि या सारनाथ या ठिकाणीच बघा सम्राट अशोकाने जे स्तंभ उभारलेले आहेत. ठीक आहे. त्यानंतर बघा, गौतम बुद्धाचे आवडते शिष्य कोण होते? आनंद हे गौतम बुद्धाचे आवडते शिष्य होते. कनिष्कचा राजवैद्य कोण होता? चरक. कनिष्कचा राजवैद्य चरक हा होता.
त्यानंतर बघा, अकबराचा राज्याभिषेक कोणत्या ठिकाणी झाला? कालानोर या ठिकाणी अकबराचा राज्याभिषेक झाला. इसवी सन 1728मध्ये पहिल्या बाजीरावाने निजामाचा डॅश डॅश या लढाईत पराभव केला. पालखेडची लढाईमध्ये बाजीरावाने निजामाचा पराभव केला. स्टेटस अँड मायनॉरिटी या ग्रंथाचे लेखक कोण? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे या ग्रंथाचे लेखक आहेत. डॅश डॅश या शहराला महाराष्ट्राचे मँचेस्टर असे म्हणतात. इचलकरंजी या शहराला महाराष्ट्राचे मँचेस्टर असे म्हणतात. ठीक आहे. डॅश डॅश या प्रकल्पास महाराष्ट्राची भाग्यरेखा असे संबोधले जाते. कोयना या प्रकल्पास महाराष्ट्राची भाग्यरेखा असे संबोधले जाते. महाराष्ट्रातील डॅश डॅश या जिल्ह्यात सर्वाधिक तांब्याचे साठे आढळतात. चंद्रपूर या जिल्ह्यात सर्वाधिक तांब्याचे साठे आढळतात. महाराष्ट्राचा राज्यप्राणी कोणता? शेकरूखार हा महाराष्ट्राचा राज्यप्राणी आहे. महाराष्ट्रातील दुधातुपाचा जिल्हा अशी कोणत्या जिल्ह्याची ओळख आहे? धुळे जिल्ह्याची ओळख आहे. धुळे जिल्ह्याला दुधातुपांचा जिल्हा म्हणतात. भारतातील क्षेत्रफळाने सर्वात मोठे असलेले राज्य राजस्थान. क्षेत्रफळाने सर्वात मोठे राजस्थान. क्षेत्रफळाने सर्वात कमी गोवा. लोकसंख्येने सर्वात जास्त उत्तर प्रदेश आणि लोकसंख्येने सर्वात कमी सिक्कीम. बघा, क्षेत्रफळाने सर्वात जास्त राजस्थान, क्षेत्रफळाने सर्वात कमी गोवा, लोकसंख्येने सर्वात जास्त उत्तर प्रदेश, लोकसंख्येने सर्वात कमी सिक्कीम. ठीक आहे. त्यानंतर बघा, सरदार सरोवर हा प्रकल्प कोणत्या नदीवर बांधण्यात आला आहे? नर्मदा या नदीवर बांधण्यात आलेला आहे. त्यानंतर बघा, अंटार्क्टिका खंड दक्षिण ध्रुवाजवळ आहे. कुठं आहे? तर दक्षिण ध्रुवाजवळ आहे. सहकारी क्षेत्राचे प्रमुख उद्दिष्ट कोणते? तर बघा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांच्या कल्याणाचे महत्तीकरण करणे हे सहकार क्षेत्राचे प्रमुख उद्दिष्ट आहे. गुलाबी क्रांती कशा संबंधात आहे? तर शिंपल्यांबाबत आहे. पिवळी क्रांती कशा संदर्भात आहे? तेलबियांबाबत आहे. खालीलपैकी कोणत्या जिल्हा न्यायालयात महाराष्ट्रातील पहिले ई फायलिंग सेंटर सुरू करण्यात आले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे सिंधुदुर्ग. कुठल्या जिल्ह्यात? सिंधुदुर्ग. ठीक आहे. तर अशा पद्धतीने हे आपण प्रश्न बघितलेले आहेत.
तर बघा, लॉ प्रवेश परीक्षा आणि मार्गदर्शक आणि लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्नसंच ही आपली लॉ सीईटीची पुस्तके आहेत. तर ही पुस्तके आपल्याला घरपोच डिस्काउंटमध्ये मिळून जातील. ही जर पुस्तकं आपल्याला हवी असतील तर या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. त्याचबरोबर ज्या मॉक टेस्ट आहेत, ज्या आपण 100 रुपयेमध्ये देतो आहे, त्या जरी आपल्याला हव्या असतील तरी त्यासुद्धा 100 रुपयेमध्ये मिळतील. तर या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. ठीक आहे. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे आभार. तसेच हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंटद्वारे अवश्य कळवा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you very much.